शेतकऱ्याच्या आधार संलग्न बँक खात्यावर अनुदान या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये सूक्ष्म सिंचन घटकाअंतर्गत देण्यात येणाऱ्या पूरक अनुदानाकरता एकशे चव्वेचाळीस कोटी निधी वितरित करण्याबाबतचा या ठिकाणी चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी maharashtra शासनाचा महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे आणि लाभार्थ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा होणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांना शाश्वत सिंचनाची सोय उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने अवर्षण प्रवण क्षेत्र तसेच आत्महत्याग्रस्त व नक्षलग्रस्त जिल्ह्यात मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना राबवण्यास दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आली असून सदर योजना राज्यातील उर्वरित तालुक्यामध्ये देखील राबवण्याचा निर्णय शासनाने या ठिकाणी घेतला आहे. आता सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसमधील वित्त विभागामार्फत मंजूर अर्थसंकल्पीय तरतुदीच्या मर्यादेत मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेच्या चारशे कोटीच्या सूक्ष्म सिंचनाकरता पूरक अनुदान. पुढे आपण आता शासन निर्णय पाहणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर घटकासाठी तीनशे कोटी, वैयक्तिक शेततळे या घटकासाठी शंभर कोटी कार्यक्रमास दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. कृषी आयुक्तालयाकडून सूक्ष्म सिंचनाकरता पूरक अनुदान घटकासाठी प्राप्त निधी मागणी व सद्यस्थितीत असलेल्या प्रलंबित दायित्वाच्या अनुषंगाने मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत सूक्ष्म सिंचनाकरता पूरक अनुदान घटकासाठी रुपये एकशे चव्वेचाळीस कोटी निधी वितरित करण्याची बाब या शासनाच्या विचाराधीन होती. आता त्यानुसार शासन निर्णय हा पुढीलप्रमाणे निर्णय घेत आहे. शासन निर्णय पाहूया. सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस या वर्षात मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेकरता एकशे चव्वेचाळीस कोटी निधी आयुक्त कृषी यांना अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर वितरित करण्यात येत असून सदर निधीचे योजनेअंतर्गत घटकानिहाय वितरण हे पुढीलप्रमाणे आहे. आता ते आपण पाहूया. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, योजनेअंतर्गत मंजूर घटक आणि वितरित निधी. सूक्ष्म सिंचन केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत प्रति थेंब अधिक पीक घटकांतर्गत देण्यात येणाऱ्या अनुदानास पूरक सूक्ष्म सिंचन अनुदान. अ ठिबक सिंचन, आ तुषार सिंचन याच्या वितरित केलेला जो निधी आहे तब्बल एकशे चव्वेचाळीस कोटी. या शासन निर्णयान्वये वितरित निधी खालील लेखाशीर्ष सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसच्या मंजूर तरतुदीत खर्ची करून टाकावा असं सांगण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये पीक संवर्धन आहे, मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना आहे, सर्वसाधारण कार्यक्रम अर्थसहाय्यसुद्धा आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थ्याची निवड व अनुदान मंजुराची कारवाई mahadbt प्रणालीद्वारे करावी आणि लाभार्थ्याच्या आधार संलग्न बँक खात्यावर अनुदानाची रक्कम सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे जमा करावी असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.